नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण सध्या चालू केलेले आहे 7 दिवस 7 उन्हाळ्यात कुठल्या भाज्या बनवावे याची सिरीज चालू केलेली आहे. तर आज आपली दुसरी भाजी आहे Matkichi bhaji. जास्त करून उन्हाळ्यामध्ये आपण कडधान्य बनवतो, पण त्याला पण चमचमीत आणि छान असं कसं बनवायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एकदम गावरान पद्धतीने नगरी स्टाईल आपल्याला ही Matkichi amti बनवायची आहे. त्यासाठी 3 कांदे असे गॅसच्या जाळीवर भाजून घेतले आणि सोबतच एक खोबऱ्याचा तुकडाही भाजून घेतला. आलं, लसूण, 1 चमचा धने आणि थोडेसे एकदम एक मूठभर येईल एवढे शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहे. तर तव्यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा तेल घालायचं. छान गरम झालं की लगेचच आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे आणि भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा घालायचं आहे. अशा पद्धतीने सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे त्यातून छान असं तेल सुटतं आणि आपल्या भाजीला तरीही खूप छान येते. एकदम गावरान पद्धतीची ही भाजी आहे. लाल मसाल्यात तर तुम्ही बनवतच असाल, पण अशा पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी बनवून पहा. एकदम चमचमीत आणि एकदम खाण्यासाठी चवदार ही भाजी लागते. आता हे भाजत आल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये धने, आलं, लसूण ते सुद्धा टाकायचं आहे. सोबतच या ठिकाणी मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर उन्हाळ्यात हिरव्या मिरच्या काही ठिकाणी उपलब्ध सहसा होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी लाल मिरच्या ज्या सुकून ठेवलेल्या असतात ना आपण, त्या मिरच्यांचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला कमी गॅसवर छान अशा भाजून घ्यायच्या आहे. तर हे तेल काळं झालेलं आहे कारण खोबरं आपण गॅसवरती भाजून घेतलं होतं. तर आता मसाला बाजूला करून घ्यायचा आणि आता आपल्याला जे भाजून घेतलेले कांदे होते ते तिन्ही कांदे आपल्याला ह्या तेलात टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने भाजल्यामुळे आपल्या मसाल्याला चव खूप छान येते. त्यामुळे मसाला हा अशा पद्धतीने एकत्रित करून भाजून घ्यायचा. आता कांदे फोडून घ्यायचे आणि आपल्याला कमी गॅसवरती ते सुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहे. संपूर्ण जिन्नस छान अशा भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण पाव चमचा हळद त्यामध्ये घालणार आहोत. लक्षात ठेवा, हळद ही गॅस बंद केल्यानंतरच घालायची. मसाल्याच्या गरमीमध्ये ती भाजून होते, अगोदरच घातली तर ती जळून जाईल. आता हा मसाला बाजूला काढून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी ठेवूया. मसाला थंड करून थोडे थोडे पाणी घालून हा वाटून घ्यायचा. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने कुटून घातलेल्या आहेत. याने आपल्या भाजीला चव खूप छान येते. आता वाटलेला संपूर्ण मसाला घालून द्यायचा, छान एकदा हलवून घ्यायचं आणि हा इथे आपल्याला मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला चव खूप छान येते. 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला वापरू शकता. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा सब्जी मसाला किंवा चिकन मसाला घालू शकता आणि एकदम पाव चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आपण तिखट मिरच्या अगोदरच वापरलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट तुमच्या हिशोबानेच घाला.
मसाले एकजीव करून पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतला की भाजीला चवही खूप छान येते. बघू शकता छान मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता मसाल्याच्या भांड्याला भरपूर मसाला चिटकलेला असतो, त्यामुळे तेही सळून मी पाणी घातलेलं आहे. आता तुमच्या गरजेप्रमाणे गरम किंवा गार पाण्याचा वापर करू शकता. साईडला मी थोडंसं मीठ घालून मटकी उकडून घेतली होती. मटकी ही 70 ते 80% आपल्याला उकडून घ्यायची आहे. बाकीची मटकी आपल्याला मसाल्यामध्ये शिजून घ्यायची आहे, जेणेकरून मसाल्याचे संपूर्ण चव ही त्यामध्ये उतरते. तर बघू शकता अशा पद्धतीने मटकीही मी त्यामध्ये घालून घेतलेली आहे. संपूर्ण एकजीव करायचं आणि आपल्या रश्श्याच्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. ही भाजी थोडीशी पातळसरच चांगली लागते, भातासोबत किंवा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी छान लागते. त्यामुळे तुम्ही ही भाजी रस्सेदारच बनवू शकता. आता 5 ते 10 मिनिटं भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. झाकण न ठेवता कमी गॅसवरती आपल्याला भाजी उकळायची आहे, जेणेकरून मसालाही छान शिजला जातो आणि जी मटकी आपण थोडीशी कच्ची ठेवली होती तीही मसाल्यामध्ये छान शिजली जाते. आता 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती छान तरी आलेली आहे आणि आपली भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. मूठभर कोथिंबीर मसाला वाटतानाच घातलेली आहे. जर तुम्हाला वरून घालायची असेल तर तुम्ही ह्या वेळेस ती घालू शकता. आपली मस्त चमचमीत अशी नगरी पद्धतीने मटकीची कालवण किंवा मटकीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा व ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.